नमस्कार. मनात आलं म्हणून या मालिकेच्या आजच्या भागातला लेख पाठवलाय सौ. वैशाली जोशी यांनी. लेखाचं शीर्षक आहे लाडका दोडका. सध्या माझा भाचा म्हणजे माझ्या भावाचा मुलगा आमच्याकडे काही कारणास्तव राहायला आलाय. कारणही तसंच आहे. म्हणजे झालं असं की माझे वडील पुण्यात हॉस्पिटलमध्ये आहेत आणि भाऊ आणि वहिनी हे दोघं जण त्यांच्याजवळ बसायची धुरा सांभाळतायत. काही जबाबदाऱ्या वाटून घेतल्या आहेत. तसं ही जबाबदारी मी घेतली. त्याचं कॉलेज, क्लास, जेवण, डबे हे सगळं काही दिवस तो माझ्याकडे राहून करणार आहे. आणि आता त्याच्या आवडी निवडी जास्तीत जास्त सांभाळायचा प्रयत्न मी करतेय. तो जेवायला बसताना परवा म्हणाला, आत्या काय केलंयस ग जेवायला? त्याला म्हणलं विशेष काही नाहीये, आज अरे आजोबांना जरा बरं नाहीये ना, त्यामुळे मुळा घालून आमटी केली आहे, दोडक्याची भाजी केली आहे. क्षणाचाही विलंब न करता तो मला चटकन म्हणला, बाप रे कसलं डेंजर जेवता ग तुम्ही. आता हे ऐकल्यावर मिस्टर जोशींचा लाडका दोडका एकाएकी दोडकाच झाला. आणि खरं तर हे वाक्य माझ्याही पथ्यावर पडलं, कारण आता तो भाचा असेपर्यंत तरी आमच्याकडे दोडक्याची भाजी होणार नाही. मी पण खुशीत होते. आत्या काय डेंजर जेवता तुम्ही, हे माझ्या भाच्याचं वाक्य अजून माझ्या कानात घुमत होतं तोपर्यंत आमच्याकडे पुन्हा एकदा लाडका दोडका आला. आणि मग परवा आमच्या अहोंनी केळी पण आणली. अहो बरं आणली तर आणली, ती 1 डझन आणली. घरात आम्ही इन मिन 3 माणसं. आणि मग आज अहोंनी आरोळी ठोकली, ती केळी संपवा बरं का. मग मीही कट्टा धुता धुता अहोंना सांगितलं, आज 2 लाडक्या भाज्या आहेत ना तुमच्या, दोडक्याची आणि करडईची, त्यामुळे शिकरण तर करावीच लागणार. लाडका दोडक्याच्या भाजीची चव बघत अहो असे काही गालातल्या गालात हसले की ते भाजी चांगली झाली म्हणून हसले, दोडक्याची भाजी करायला लावली म्हणून हसले, की माझ्या लाडक्या भाज्या या वाक्यावर हसले, हे काही मला अजून कळलं नाहीये. किस बाई किस दोडका किसच्या चालीवर मी मात्र मनामध्ये म्हणतेय, कर बाई कर दोडका कर, कर बाई कर दोडका कर. आजचा हा लेख आपल्याला पाठवला होता विचारमग्न असणाऱ्या सौ. वैशाली जोशी यांनी.